नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला आमच्या खानदेशातील स्पेशल फुनके बनवून दाखवणार आहेत. हे डाळीचे फुनके खायला खूप छान लागतात. त्यासाठी मी इथे दोन वाट्या तूर डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी चवळीची डाळ मी इथे घेणार आहे. ह्या दोन डाळी आपण स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. चांगल्या दोन पाण्याने अशा धुवून घ्यायच्या आहेत आपल्याला या डाळी. आणि त्यानंतर त्याच्यात पाणी टाकून आपल्याला कमीत कमी पाच तास तरी आपण ह्या डाळी भिजत घालायच्या आहेत. डाळ भिजल्यानंतर पुन्हा आपण त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत दोन तीन पाण्याने आणि त्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे काही मसाले घेतलेले आहेत. लाल सुक्या मिरच्या, लसूण, एक चमचा जिरे, तसेच थोडेसे धने मी इथे घेतलेले आहेत. ते अगोदर आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर ही डाळ, भिजवलेली डाळ आपण त्याच्यात घालणार आहोत आणि तीसुद्धा आपण वाटून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घालून आपण हे वाटून घेऊ शकता. जास्त पातळ नाही आपल्याला करायचं, जास्त पाणी नाही टाकायचं याच्यात. तर हे आपण आता मोठ्या परातीमध्ये काढून घेणार आहोत. पूर्ण डाळ आपली बारीक करून झालेली आहे. आता त्याच्यामध्ये मी इथे दोन मोठे कांदे बारीक चिरलेले घातलेले आहेत. तसेच थोडी कोथिंबीर मी याच्यात घालणार आहे आणि चवीनुसार मीठ, तसेच थोडी हळद याच्यात टाकायची आहे आपल्याला. आणि पूर्ण हे आप चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. असं चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण एका चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे. या फुनक्यांसोबत खायला तुम्ही कढीसुद्धा बनवू शकता, खूप छान लागते याच्यासोबत खायला. तर अशा प्रकारे चाळणीला तेल लावून झाल्यानंतर आपण आता छोटे छोटे गोळे याचे बनवून घ्यायचे आहे आणि चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. अशा प्रकारे आपले पूर्ण गोळे तयार करून झालेले आहेत. आता एका पातेल्यामध्ये पाणी तापायला ठेवायचं आहे आणि त्याच्यावर ही चाळणी आपण ठेवायची आहे आणि दहा ते पंधरा मिनटं चांगले शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला हे. पंधरा मिनटानंतर आपण चेक करून घ्यायचं आहे आपले फुनके शिजले की नाही. एका सुरीच्या साहाय्याने बघायचे आपले फुनके छान शिजलेले आहेत. आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अशा प्रकारे तुम्ही फक्त तेल जरी टाकलं याच्यावरती तरीसुद्धा गरमागरम खायला खूप छान लागतात हे. ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.